तुम्ही आम्ही काय गलत बोललो का? कधी विचारलं का तुम्हाला? इतके दिवस आम्ही सहन केलंच की. आता तुमचीच मग भाषा टाईट असेल तर मग त्याला तसं उत्तर द्यावंच लागणार आहे.
तुम्ही प्यालाव का नाही फक्त सांगा.
पेले तर आंधळ माणूस सांगेल तो
हा हा
मी
दिसणार मला.
तुम्ही दारू प्यालाव का?
पेले तर
रजा पोरग रजा देऊनच जाऊ म्हणलं तर.
पण तुम्ही दारू कर आठसुळा फोन.
पेलेलाच असता तुम्ही.
आता शिक्षक दा- दारू पिऊन अं, इथं वर्गात आहे म्हणून सांग. आठसुळा फोन कर. ते आहे की तुझ्या कुशी?
अरे कारवाई करा रे, काढून टाका.
हा.
उगा कशाला टेन्शन घ्यायला.
ए बिभीषण, ए हात कर ह्यांची तक्रार लिही.
हा?
असं असं ले.
कुठे लेटर द्यायचं तिथं चालाय देत शिवा जाऊन.
इकडे ले. हा, इथं.
दारू पिऊन असतंय का शाळेत शिक्षक?
गट शिक सर वरी गट शिक्षण अधिकारी म्हणून टाकायचं ना बदली.
प्राथमिक शाळा खामसवाडी, अ, तालुका जिल्हा धाराशिव. आम्ही गावीत असताना आम्हाला काही आमच्या अ, विद्यार्थिनींनी सांगितलं की आमचं काही शिष्टमंडळ आहे गावातलं, जो अध्यक्ष आहे शिवहरी श्रीमंत भोसले, या या पालका या पा म्हणजे यांचे पाल्य शिकत असताना त्यांनी पालकांना सांगितलं, या अध्यक्षांना बोलवून घेतलं. बोलवून घेतलं असताना आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये आलो. शाळेमध्ये आला असता आम्हाला सांगितलं गेलं की बाबा जाधव सर दारू पिऊन शाळेत येतात शिकवायला. मग आम्ही स्वतः येऊन पाहणी केली. आम्ही अध्यक्षाला घेऊन आलो आमच्या शिवहरी श्रीमंत भोसले यांना. जाऊन त्यांना वर्गात चेक केलं तर ते मध्यावस्थेत होते. त्यांनी खूप ड्रिंक केलेली होती. त्यांना बोलण्यात आले तर ते म्हणले मला असंच करणं होतं आहे, मला काय येणं होत नाही, मी अशीच दारू पिणार, मी असंच वर्गात शिकवणार. जिल्हा परिषद शाळेचा पूर्ण भोंगळा कारभार चालू आहे. त्यांनी काय केलं, स्वतःचा अर्ज आम्ही गावातल्या काही ग्राम आमचे उपसरपंच मारुती विनायक भोसले व उपसरपंच श्रीकांत मधुकर गुळवे यांनी सगळे आमची मेंबर बॉडी घेऊन आले व त्यांनी ब बोल बोलले तर मला काय होत नाही म्हणले. शेवटी त्यांनी अर्ज गपाट साहेबांकडे दिला आणि ती सुपूर्दपणे गावाकडे निघून गेले. वर्ग इयत्ता पाचवीचा वर्ग तसाच रिकामा सुटलेला आहे, काहीच नाही त्या वर्गावर आता कोणी सध्या नाही. त्याच्यामुळं आम्ही ग्रामस्थ आता जिल्हा पंचायत समितीला आम्ही ब गट गट शिक्षण अधिकारी इथे आम्ही उपोषणाला बसणार आहे.